चाय पी गे आजी, चाय पी अच्छा बस.
चाय दिलं तरी नाही तर काय नाही. बस तर बस. तांदूळ घालतोय आणि इलो तांदूळ घालून तांदूळ घालून इलो तर होय, घालून घेतलं. आणि बघतोय बघूया येतात काय पोळा. अं, ती तो येतलो गाडी वरसून बायलेक घेऊन. अं, बघूया.
बरं नाही काय गे तुका हाली?
म्हाका बरं नाही तुये, म्हाका खंय बरा आसा, म्हाका बराच नाही, कमारच मोडली. घेव कितके डॉक्टरान तीनदा गेलय, बराच जावना. हिणसूनच मोडलंय काय झाला. आणि हे मानेत काय भाडो पडलो तर ही शीर दुखता. माने हेल्यान गो डॉक्टरा दोनदा तीनदा.
माझा मोबाईल हा.
मा काय करतलं?
तुझी व्हिडिओ करतले नंतर.
करीनस.
तुझी तुझीपेक्षा ना माझी फास्ट जाता बघित राहा.
काय फास्ट जाता?
मा- माझ्या तुझं बी एस एन एल असतोय, माझा जिओचा एकदम एकदम fast.
होय, हडे जिओचं टावरच नाही आणि तुझा कसला फास्ट?
हा, होय, नाही काय तुका काय माहिती आहे?
तुझ्याच खातीर बाबा हडे ठेवलेलो जिओचं टावर.
हा?
लोक म्हणून आता हिरग्या म्हणून त्यांचा मडा हट्ट तर मग हट्ट
जगलंच ना
आता
मरणाऱ्या कोण
माका तर ॲम्ब्युलन्स घेऊन इली ती गोसाईने का मग उठायला आणि एम एला तर मडा घेऊन इली ॲम्ब्युलन्स. मी बरा ना बांबुळे होते बघ, आता ती अंगली होतवाडीतली पोरा गेली म्हणता फिरा ती इली मग आरडत आरडत ती होती सर गोसाई होती बावडे उन्हाखाली कुंदा मेला का मडा घेऊन इली ती ह्या कोण रडतो उन्हाखाली भुतू. आणि मग हे बघले भिजवतो घ्या तिली पासून तर गाडी गेली पुढे.
कोणचा कोणचा?
आणि मग माका सांगता माझा मडा आणला.
मी आता मग हाडले आणि कोणचा?
घडे गेली मग पोरा ती गाडी काय आरडत होती ती.
हा, हा,
गाडी घड फिराक गेली ती.
हा,
आणि त्यांका वाटलं कसं तडेल नाही त्या लोकांका काही मेला काय का आता इली रडत
फोटो काढतो.
ती आता ती मिली बसतो.
आधी कॅन्सर वाढलो हा लोकांका.
आणि खाणत नाही
नको खाऊ नको मग आणखी होतला.
खाणत नाही त्यांका तो आता.
नाही नाही, आता कॅन्सर तो तांदळामुळे, आता तांदळामुळे वाढलो.
टमाटे
टमाटे रो मैदो सगळा हाडलो.
दुकान असा पुढे तुझा.
हाडलं बाजार.
नेवरे करून खाऊ गोय मगे.
हो या नेवरे खाऊ.
ती आगी खंय जाता?
कमिस्ता.
बाजाराक जाता?
हो.
मी येते तुझ्या वांगडा, येऊ मा?
हो चलतो.
हा चल. तर नमस्कार मंडळी, आमच्या वाडीतली सगळी लोक चौथी सणाची कलमिस्ताक बाजाराक जातात बाजार करू. चला तर मग बघित राहा तुम्ही कलमिस्ता बाजार कसो असतो तो.
टायमाक गाडी नाही होय.
मंडळी, आम्ही इल्लो बस स्टॉपकडे बाराची गाडी एक म्हणा, पण आज गाडीच येऊक नाही बाराची. कोण सांगता तीन दिवस गाडी येऊची नाही. तर आता आम्ही दुसऱ्या बससाठी आमच्या देवळाकडे ना खूप अर्ध तास तरी चलत जावचं लागता. तर आता आम्ही सगळी जातो. दमलास काय गे?
चलत इलो बाई जंगाटी.
कसली भरू ती सांग, असली भरू काय दुसरी भरू?
आम्ही चलत इलेले असो आणि तितक्यात आमका ना आमच्या गावचे रिक्षावाले भेटले, त्यांच्यानी सांगल्यानी चलत जाऊ नको, तुम्ही तर खंय तरी बसा सावळेत, मी येतोय म्हणून आम्ही सगळी जण वाट बघतो इथं बसा.
ती सांगाय ना मी तीच बसते.
तर आम्ही आत्ता फायनली पोचलेले असो तलांबिस्ता भाजी खरेदी करू. मम्मीच आणि जरा टेलरकडे काम आहे, तर मम्मी आणि तिकडे गेली आहे टेलरकडे. नंतर आम्ही जातलो भाजी खरेदी करू. चला तर असंच व्हिडिओ शेवटपर्यंत चालू ठेवा तुम्ही. खडे गे तुझं कुकर लायत
म्हणजे उशीर लागत गदवा येईन तेव्हा ये.
कळला
ह्या बाबडा फिरता रे काय येऊन फिरा करीला पण तो कॅश वालो नाही माहिती.
कोण? हो तेच घे.
चल माझ्या जातीकच लागणार.
तुम
धावले
तुमचं आहे दुकान?
हे आमचं दुकान, दोन्ही दुकान आमची.
हा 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 हा.
तरी महाग नसतात, माझं त्यांच्यापेक्षा कमी आहे. टमाटे महाग.
आणि आता भाजी भरायला उपयोग काय?
आता आता भाजी भरायला उपयोग काय?
आणि असे जर लायला तर मंगळवार आहे का?
आम्ही मुंबईला आहे. आम्ही नाही वाडीकच आहे.
वाडीतच जातो.
अर्धा तिकीट घेतो.
टमाटो टमाटे
टमाटे पटापट
हो चाळीस.
कसे वाटले टमाटे?
पन्नास रुपये.
काय सांग
हा
आपला दुकान म्हणून घ्यायचा. तीस तीस रुपये. अर्धे अर्धे पंधरा पंधरा कोण मोज. ही अर्धा किलो. अर्धा किलो अर्धे वाले. अजून एक दे, एक किलो होतं. मग किती होईल? हा अर्धा किलो तीनच बसते हे बघ.
ही माका त्या काकाने फ्री दिलेली आहे, बारक्यात दिसले म्हणून माका ही काकडी दिल्यानी खाव. बरं नाही का तुका?
तर आमची भाजीची शॉपिंग झालेली असा, भाजी वगैरे आम्ही घेऊन इलेली असो. पंधरा मिनटं झाले आम्ही दारार बसलो. हिनं लॉक हाडल्यान घराक आपल्या भाशे होता तर बरा होता, हिका नवीन लॉक होई झाली. आणि ही बघा आता ओपन जायना, कधीपासून बसल्या ती सरत पंधरा मिनटं तरी झाली, ही ओपनच करता, अजून ओपन जायना. आज आमच्या पाळी येता वाटतं बाहेरच रवाची. तर मंडळी ह्यो ब्लॉग मी इथेच संपवते. तुमका जर आवडलं असाल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि मेन गोष्ट सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.